दर्शक हो, न्यूज चॅनलमध्ये आपलं सरशाचं स्वागत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आज raahivade बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रचार दौरे सुरू झालेले आहेत. त्याचपैकी एक raahivade बुद्रुक म- जिल्हा परिषद मतदारसंघातील सागरजी धुंदरे यांचा प्रचार दौरा चालू झालेला आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडील ज्या काही प्रतिक्रिया आहेत. आपल्यासोबत आहे सागरजी धुंदरे.
केलेल्या अ, मागच्या विद्यमान सदस्यांनी ज्या काही त्यांच्या चुका झालेल्या आहेत त्यामुळे लोकांच्या यामध्ये नाराजी आहे आणि ए वाय पाटील साहेब असतील, बंटी पाटील साहेब असतील, या भागातले मासुली गवशी या खोऱ्यातले जेवढे प्रमुख नेते आहेत ते आपल्या सगळे सोबत आहेत आणि युवकांचाही आपल्याला चांगला प्रतिसाद आहे. आणि आपल्याबरोबर दुसरी सीट जी आहे हळदे साहेबांची, त्यांनाही खूप चांगल्या पद्धतीने मागच्या पाच वर्षात त्यांनी काम केल्यामुळं आणि लोकांचा संपर्क असल्यामुळं नक्कीच आपल्याला लोक साथ देतील याची आशा आहे.
मागील जे जिल्हा परिषद सदस्य होते ते ए वाय पाटील साहेबां साहेबांच्या गटाचे होते. त्यातलं काही जे आता जे नाराज व्यक्ती आहेत ते आता तुमच्याबरोबर आहेत, काय सांगाल याविषयी?
नाही, ए वाय साहेबांचा गट आपल्यासोबतच आहे आणि जे नाराज होते किंवा जे रुसलेले होते ते सोडून गेलेत. त्यामुळे मूळ गट हा साहेबांचा आहे तसा आहे जीवन आणि तो गट तुम्हाला येत्या काळात जो निकाल लागेल त्यावेळी तुम्हाला ए वाय साहेबांची या भागात खरी ताकद कळेल.
मागच्या वेळी अगदी थोडक्या मताने तुमचे जिल्हा परिषद गेले होते, काय सांगाल धामणी खोऱ्यातून तुम्हाला रिस्पॉन्स कसा असेल?
नाही, आम्ही मागच्या वेळी पराभूत झालो पण आम्ही कधी कुणावर बोट ठेवलं नाही. आम्ही आपलं काम करत राहिलो आणि काम करत जाणं आणि फळाची अपेक्षा न करणं ही आमची पूर्वीपासून एक संकल्पना आहे आणि जे काम आता मागच्या आठ वर्षामध्ये आम्ही केले त्याचं नक्कीच फळ लोक देतील.
आता लोकांच्या प्रतिक्रिया घेत असताना लोकांच्या मधून एक भावना निर्माण होते की आम्ही जे केलेली चूक होती मागच्या वेळी ते आता सुधारेल, आता सुधारणार आहे, तर त्यांच्याविषयी काय तुम्ही सांगाल?
नाही, मी तसं म्हणता येत नाही. आपण लॉंग टर्म राजकारण करायचं आहे, त्यामुळं नक्कीच मागच्या वेळी जर निवडून गेलो असतो तर हुरळून गेलो असतो, पाय जमिनीवर राहिले नसते. पराभूत झाल्यामुळे आपल्याला ग्राउंड तयार करायला एक संधी मिळाली आणि त्या संधीचा आता सोनं होईल.
हवे साहेब, एकंदरीत काय वाटतं तुम्ही?
सागर भैयांचा विजय निश्चित आहे, काय अडचण येणार नाही.
तुमची पूर्णपणे ताकद ए वाय पाटील साहेबांच्या गटाची इथे लागली.
उमेदवारच ए वाय साहेबांचा आहे.
आ- आता बाईटमध्ये सांगताना ए वाय पाटील साहेब म्हणले की sagardhundhre उमेदवार नसून ए वाय पाटील हे रिंगणात उतरलेले आहेत, काय सांगाल?
सांगितले की साहेबांनी का उमेदवारच ए वाय साहेबांचा आहे, सागर भैया म्हणजे.
एकंदरीत अ, त्याचबरोबर आपले पंचायत समितीचे अ, जे आता स- विद्यमान जे आता होणारे आता जे सदस्य ग्रामीण जे आहेत त्यांच्याकडे काय काय वाटतं एकंदरीत आता तुम्ही प्रथमतःच पंचायत समितीच्या अ, ज्या रिंगणात उतरलेला आहात, काय वाटतं?
नमस्कार. गेल्या वेळी सर्वसाधारण महिला असल्यामुळे फक्त ए वाय साहेबांचा जो ह्या तुळशी धामणीमध्ये गट आहे, आम्ही एक सर्वसामान्य कुटुंबातून त्यावेळी निवडणूक लढलोय आणि ए वाय साहेबांच्यामुळेच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला म्हणजे आमच्या मिशेच्या स्वरूपात गेल्या वेळी संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करायचं. गेल्या वेळी काही निधी नव्हताच, पण लोकांच्या संपर्कात राहणं, लोकांच्या अडीअडचणी त्या संपर्कातून आम्ही लोकांच्या संपर्कात आहे. तीन महिन्यासाठी ए वाय साहेबांच्या नेतृत्वाखाली मला माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तालुक्यात सभापतीपद मिळालं. माझं खामखोडे गाव छोटं आहे, पण ह्या परिसरामध्ये ही सगळी मासुरी असू दे, केळूशी असू दे, धामड असू दे, भरपूर म्हणजे असं द- आताच नाही तर गेली प- वीस वर्षापासून जे मी ग्रामपंचायत ज्यावेळी लढवले तेव्हापासून मी पंचवीस वर्ष आमचे ग्रामपंचायत खामकरवाडी आमच्या ताब्यात ठेवले आहे आणि ह्या तळागाळात प्रत्येकाच्या ग्राउंड लेवलला जाऊन प्रत्येकाच्या सानिध्यात आहे आणि ए वाय साहेबांच्या माध्यमातून, बंटी साहेबांच्या माध्यमातून आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून मी ह्यासाठी ह्या रिंगणात उभा राहिलो.
आता congress एकंदरीत चिन्ह घेऊन तुम्ही लढताय, कशी यंत्रणा राबवलाय तुम्ही?
congress हा पहिल्यापासून congress पक्ष आहे. मध्यंतरीच्या काळ पहिल्या काळामध्ये बोंद्रे साहेबांनी congress पक्ष कोल्हापूर जिल्हा वाढला, त्यानंतर स्वर्गीय पेन साहेबांनी congress पक्ष जिवंत ठेवला आणि आता अडचणीच्या काळात congress पक्ष संपलाय असं म्हणत, पण बंटी साहेबांनी कालच्या महानगरपालिकेमध्ये दावून दिलं की एक एकाएकी झुंज देऊन त्यांनी पस्तीस सीटा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणल्या. बेचाळीस टक्के मतदान हे congress ला पडले आणि चव्वेचाळीस टक्के मतदान हे बाहेर पडले. आणि congress हा आहे जिवंत, पण तिथं तळागाळा पण congress पक्ष पोचणं ते गरजेचं आहे आणि हाच चिन्ह हे आम्ही तळागाळा पोचवणार. आणि कसं आहे, तिथपर्यंत पोचणारी माणसं पाहिजेत. आणि भैया आणि आम्ही ए वाय साहेबांनी आम्हाला जे ह्या विभागातून प्रतिनिधित्व दिले त्या तळागाळापर्यंत congress पक्ष पोचवणार आणि हाच चिन्ह शंभर टक्के निवडून येणार या आम्हाला खात्री आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर धामणी खोऱ्याचं मत हे निर्णायक मत म्हणून ओळखले जातात, काय सांगायला विषय?
होय, तुळशी धामणी खोरा हे वाड्या वस्त्या विखुरलेला भाग आहे आणि ह्या भागातूनच विजयाची पताका खाली जाते आणि ह्या भागात जे वारा आहे तो आपल्या राधानगरीचं शेवटचं टोक आहे आणि इथून जे वारं जाते ते खालीपर्यंत जाते आणि ह्या भागातच वारं हे आता हात पक्षाचं आणि congress चं आहे आणि शंभर टक्के इथून हे वारं खालीपर्यंत हात चिन्ह घेऊन जाणार ही निश्चित तुम्हाला पाहिजे.
समोरील व्यक्ती बघितले तर तो आता आप- आपल्या बरोबरीचेच आहेत, म्हणजे एकंदरीत आता जिल्हा परिषदच्या ज्या रिंगणात उतरलेले ज्या व्यक्ती आहेत ते चार ते पाच आहेत, त्याविषयी काय बोलू तुम्ही?
समोरच्या व्यक्ती उभा राहिलेत बरोबर आहेत. काही व्यक्ती पैशाचा वापर करतात, पण पैशानं मतं विकत जरी घेतले तर माणुसकी विकत घेता येत नाही. माणुसकी ही सर्व सर्वश्रेष्ठ आहे. आणि जरी चार उमेदवार असलेत तर भैयांनी गेल्या पाच वर्षासाठी चांगलं हे केलं होतं. भैयांचं लीड raahivade विभागातून चांगलं होतं, पण आमच्या विभागातून मीच गेल्या वेळी भैयांच्या विरोधात होतो. आणि खरं सांगायचं जर हे ज्योतिर्लिंगाचं मंदिर आहे, अं, आमच्या गावात सुद्धा मला मतं जास्त पडायला पाहिजे. आमचं घड्याळ होतं. ह्या भागात लोकांनी congress लोक असू देत, माझं प्रत्येक पक्षामध्ये म्हणजे संबंध चांगला आहे, मी असं कोणाचे वाईट व- असं काय नसतोय, पण मला म्हणजे मतं पडलीत ते घड्याळ चिन्हाला जिल्हा परिषद उमेदवाराला गेलीत आणि त्यामुळे एकूण मताधिक्य वाढलं. आणि हे तुळशी धामणी खोरा हे ए वाय साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामुळं गेल्या वेळी त्याचं झाले आणि ती चुका आता सुधारण्यासाठी भैयांना ताकदीनं ए वाय साहेबच हे उमेदवार आहेत, मग ए वाय साहेबांनी ग्वाही दिली आणि शंभर टक्के भैया हे निवडून येतील ह्याची मला खात्री आहे.
तर आता आपल्या ह्या रा- जिल्हा परिषद raahivade जिल्हा परिषदमध्ये congress चं शंभर टक्के वारा आहे. ए वाय साहेबांची ताकद, बंटी साहेबांची ताकद आणि महाराजांना मिळालेले मताधिक्य यावरून congress च्या सर्व सीटा बहुमताने येतील अशी मला खात्री आहे.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.